तर आता मोठी बातमी, कारण पोलीस भरतीच्या जागांमध्ये वाढ करण्याच्या मागणीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. नऊ हजार जागांमध्ये आणखी तीन हजार जागा वाढवण्याची मागणी करण्यात आल्याचं आमदार राजेंद्र राऊत यांनी सांगितलं आहे. आचारसंहितेच्या आधीच पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करावी अशी ही मागणी आमदार राऊत यांनी केली आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांचा त्याला होकारात्मक प्रतिसाद मिळाला आणि विद्यार्थ्यांचं जे नऊ हजार पोलीस भरती करण्याचा त्यांनी शब्द दिलेला होता त्यामध्ये आणखीन तीन हजार वाढ करावी अशी पोलीस प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत त्यांची मागणी होती. त्यांना आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी बसून त्यांना एक मे मेसेज टाकला, त्याच्यावरती त्यांनी ओके म्हणून रिप्लाय दिलेला आहे. त्याचबरोबर गेल्या वेळेस पुन्हा वय मर्यादा वाढवण्याकरता मी प्रयत्न केला होता, त्याला यश आलं होतं आणि रात्रीही तीच मागणी आम्ही मेसेजच्या माध्यमातून केलेली आहे.